मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, डबा झाला की नाही?
हो हो, होतोच आहे.
अगं, पटकन कर, ऑफिसला उशीर होतोय.
हो, त्याचीच तयारी सुरू आहे. बरं, तुमच्यासोबत पण असं होतं का की डब्याला एकतर रोज उठून काय बनवायचं, ऑफिस डब्याला प्रश्न पडतो आणि तो झटकी पटपन झाला पाहिजे. चला तर मग आज आपण आहे ना मस्त ऑफिस टिफिनची रेसिपी करूयात आणि ही सिरीजच सुरू करूयात की पॅरलली तुम्ही काम कसं करू शकता. तर shevgyachya shenganchi bhaji करायची आहे, तर काय केलं इथे मी शेवग्याची शेंग घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची पूर्ण शेवग्याची शेंग छान त्याला पाणी घालून त्यावरची पूर्ण माती काढून घ्यायची. त्याची माती काढून झाली की शेवग्याचे शेंग असे छान तुकडे करून घ्यायचे, तीन ते चार इंचाचे तुकडे करत असताना जितकं शक्य असेल ना तितकं त्याची शीर काढून घ्यायची. शीर काढली ना की शेवग्याची शेंग छान आणि पटकन शिजते, त्यामुळे ते शीर काढणं अगदी गरजेचं आहे. आता बोलता बोलता ना तुमच्यासोबत इथे मी पाणी तापवायला ठेवलं होतं. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि यामध्ये ही शेवग्याची शेंग जी आपण चिरून ठेवली ही घालूयात. पाणी खूप नका घालू, बेताने घाला. काय होईल, हे पाणी आपल्याला भाजी करताना वापरायचं आहे, वाया नको जायला, कारण अर्क उतरलेला असतो. झाकण ठेवूयात. दहा ते पंधरा मिनिटं शेवगा आपण छान बॉईल करून घेऊयात, उकडून घेऊयात. बरं, शेवगा होतोय तोवर पुढची देखील तयारी करूयात. म्हणजे कांदा चिरूयात, म्हणजे लगोलग इकडे भाजी पण शिजते आणि इकडे आपली तयारी होऊन आपण भाजी फोडणीला पण घालूयात. बरं, आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप बाजारात आलेले आहेत. फक्त कप नाही, स्पूनचा पण सेट आहे. Madhuraas recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि येस, ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबरची लिंक देते, तिथे जाऊनही ऑर्डर करू शकता. बरं, तुम्ही आ नवीन चॅनल आहे याला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब देखील करून घ्या. बरं, आपला कांदा चिरून होतोय ना तोवर इथे मी तवा ठेवला गॅसवर, त्यामध्ये एक पळीभर तेल तापायला ठेवलं आणि तेल गरम होतंय तोवर कांदा चॉप करूयात. चला, कांदा चॉप झालेला आहे, तेलही इथे तापलंय. आता याला फोडणी घालूयात. सो सगळ्यात आधी फोडणीसाठी मोहरी, मोहरी छान तडतडली म्हणजे फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की जिरं छान फुटायला लागली मोहरी, जिरंही छान फुललं पाहिजे. आता ठेचून घेतलेला लसूण आणि लसूण हलका सोनेरी रंगावर भाजून घेऊयात. लसणाच्या फोडणीचा इतका छान सुवास दरवळतो ना, आहा हा कमाल. आता लसणाचा हलका रंग बदलायला लागला की यामध्ये कांदा घालायचा, बारीक चिरलेला कांदा.
कांद्यावर थोडंसं मीठ घालूयात म्हणजे कांदा पटकन शिजतो. कांदा परतून होतोय तोवर आपण टोमॅटो बघूयात, चेक करू. टोमॅटो बारीक चिरून घेऊयात, पण इथे शेवग्याची शेंग आधी चेक करूयात. हे बघा, झाकण काढूयात. येस, छान शिजलाय शेवगा. हलकंसं यामध्ये जर सुरी जर तुम्ही घातली कुठल्याही शेंगेमध्ये तर ती छान अशी आरपार जाते. याचा अर्थ शेवगा छान शिजलाय. हे बघा, आता यावर झाकण ठेवायचं आणि हा गॅस बंद करूयात. आणि आता टोमॅटोची तयारी करूयात. सो एकच टोमॅटो घेतला मी, हवं तर बारीक चिरून घ्या, प्युरी करून घेतलं तरी काही हरकत नाही. टोमॅटो आपला तयार झालाय. येस, आणि आता इथे कांदा देखील मस्तपैकी सोनेरी रंगावर परतून घेतला. एकसारखा सोनेरी रंग यायला याला सुरुवात झाली. आता यामध्ये घालूयात हे बारीक चिरलेलं टोमॅटो, मिक्स करूयात. आणि यामध्ये आता मसाले देखील घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये थोडीशी हळद, धनेपूड, त्याचसोबत एक चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल तिखट, बॅडगे मिरची पावडर आहे आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला. मिसळायचं आहे. आणि हा मसाला एक तीन ते चार मिनिटं छानपैकी भाजून घेऊयात. आहा हा, मसाल्यांचा काय सुंदर सुवास दरवळतोय. आता टोमॅटो छान एकसंध झालाय, हलकंसं त्यातून तेल सुटायलाही सुरुवात झाली. आता या स्टेजला यामध्ये घालूयात भाजलेला शेंगदाण्याचा कूट. दोन टेबलस्पून कूट आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरही घालूयात. बरं, ही कोथिंबीरच्या काड्या जास्त मी घेतल्यात कारण त्या खूप छान कोवळ्या होत्या, त्याचा स्वाद छान उतरेल म्हणून मग असं मसाला परततानाच घातला. चवीपुरतं मीठ, शेवगा शिजताना मीठ घातलंय, कांदा परतताना मीठ घातलंय, त्यामुळे मीठ बेताने घाला. आणि थोडासा गूळ, टोमॅटो आहे त्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी. आता हा मसाला आहे ना आपल्याला छान असा लथपीत करून घ्यायचा आहे, जेणेकरून शेवगा असा सुका सुका नाही वाटला पाहिजे. मग काय करायचं, हे शेवगा शिजवलेला शेंगांचं जे पाणी आहे यामध्ये ना या शेंगांचा अर्क उतरलेला असतो, त्यामुळे हे पाणी टाकून नाही द्यायचं. हे थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं, अगदी सगळं नाही लागणार. उरलेलं पाणी तुम्ही डाळीत वगैरे किंवा भात लावताना त्यामध्ये वापरलं तरी चालेल, कणिक मळताना वापरलं तरी काही हरकत नाही. हलकी अशी अशी थोडं थोडं पाणी टाकून मसाला करून घ्यायचा.
मस्त दिसतोय, काय सुंदर रंग आलाय. वा वा वा, कमाल दिसतोय हा मसाला. मस्त असं तेलाचा तवंग सुटलाय. आता तुम्हाला याचा रस्साच करायचा असेल ना तर सगळं पाणी ढकलून द्या, म्हणजे ही रस्सा शेवगा शेंग होईल. पण आपल्याला सुकी करायची, लपथपी करायची डब्यासाठी, म्हणून मग मी पाणी थोडं कमी घातलं. आता या उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये घालूया. यामध्ये छान असा शेवगा घोळवून घ्यायचा. कमाल. झाकण ठेवूयात आणि अगदी पाच मिनिटं हा मसाला या शेवग्याच्या शेंगांमध्ये मुरण्यासाठी ठेवायचा. चला तर मग बरोबर पाच मिनिटं हा शेवगा, वाफवलेला शेवगा मसाल्यामध्ये मुरण्यासाठी ठेवला, शिजण्यासाठी ठेवला. गॅस बंद करूयात आणि आता चेक करूयात कसे झाले ते. आ हा हा हा, काय सुरेख दिसतोय. वाह, छान मुरल्यात शेवग्याच्या शेंगा, रंग छान आलाय, टेक्स्चर छान आलंय. वा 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 वा, जबरदस्त. आणि मी जसं म्हणाले पाणी जास्त टाका म्हणजे मग ते रसरशीत भाजी होईल. आता काही नाही, डब्यामध्ये ही भाजी भरायची, त्याच्यासोबत पोळी फुलकं जे हवं, सॅलड, ताक, ऋतूनुसार जे काही देतात ते भरायचं आणि डबा तुमचा तयार. पंधरा ते वीस मिनिटात लगोलग जर तयारी केली तर हे ऑफिसच्या डब्याची भाजी पण पटकन तयार होते, तीही कुठेच चवीत कॉम्प्रोमाइज न करता.
अगं मधुरा, झालं का?
हो हो, हे घ्या.
मंडळ आपले आभारी आहे.
तर पुन्हा भेटूयात अशाच ऑफिस टिफिन स्पेशल रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.